चा- पूछना चाहते हैं, ग्राम गोल्ड कॉइन साठी असेल. जो नेक्स्ट कूपन होगा वो होगा for four gram gold coin and the lucky winner is Mister Vijay Kutty.
It's an industrial city. पण आता मागच्या दहा वर्षामध्ये एवढी मोठी डेव्हलपमेंट, एखादा माणूस जो पंधरा वर्षानंतर इकडे येत असेल, जो भी आदमी यहाँ से पंद्रह साल बाद आएगा, शायद कोई शहर को पहचानेगा नहीं. इतना बढ़िया डेवलपमेंट हो रहा है और इस डेवलपमेंट के साथ ऐसे शोरूम हमको जोयआलुक्कास के अ, जैसे शोरूम हमको इस शहर में मिल रहे हैं. इसमें से हमको ये अंदाज आता है कि हमारा शहर एक डेवलपमेंट की तरफ आगे जा रहा है. बहुत अच्छा और खुशी का मौका है. और ऐसा इवेंट, मुझे तो यहाँ पे पैंतालीस साल हो गया, लेकिन ऐसा एक गाड़ी देने वाला इवेंट कोई ज्वेलरी लाया है तो इन्होंने लाया है. उनके लिए बहुत सारी तालियां होना चाहिए. और thank you so much, Joyalukkas, for all your efforts to give this public such a big gift. Thank you, sir.
पण जर आपली संस्कृती पाहिली तर आपलं जे खातं आहे धनसंपदेचं ते एका स्त्रीकडे आहे, बरोबर ना? महालक्ष्मीकडे आहे ते खातं. म्हणजे आकाशापासून ते जमिनीपर्यंत स्त्रीचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि स्त्रीचं आवडतं कुठली गोष्ट असेल तर ती आभूषण आहे. मग ते कानातलं असो, गळ्यातलं असो, अंगठी असो, पैंजण असो, सोने चांदीची दागिने. आणि जॉय आलुकासबद्दल सांगायचं म्हटलं की त्यांच्या प्रत्येक दागिन्यामध्ये आपल्या भारताची संस्कृती आहे, बरोबर ना? पीटल्स, फ्लावर्स, हे सगळं त्यांच्या जडणघडणीचे जेवढे दागिने आहेत त्यामध्ये ती जडणघडण आहे. मग ते आपले कुठले रत्न असू दे, मग त्यामध्ये डायमंड आहेत, मग अ, पाचू, पन्ना, माणिक, मोती याचे दागिने त्यांचे अतिशय सुंदर आहेत. मी स्वतः इथे नेहमी येत असते आणि जोयआलुक्कास दर महिन्याला हा लकी ड्रॉ काढतो, बरोबर ना? फाइव थाउजेंड के कूपन हर महीने के होते हैं और अ, इनके अलग अलग स्कीम भी है. अ, महिलांना खूप अ, त्याच्यात महिला जास्त हिरिरीने कुठल्या कामात जर सहभाग घेतात तर ते दागिन्यांच्या, त्यामुळं महिलांचा हा आवडता विषय आहे. आणि जॉय आलुकासला मी माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देते. तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो, तुमचे अजून आउटलेट पिंपरी चिंचवड शहरामध्ये हो आणि अ, आमच्यासारख्या आणि यांच्यासारख्या सर्व नागरिकांना ते छान छान दागिने तुमच्यामार्फत आमच्यापर्यंत येवत.
लुकास यांच्या लकी ड्रॉच्या निमित्ताने इथं उपस्थित सर्व प्रेक्षक जे आतुरतेने वाट बघतात की आपलं नाव येणार का नाही या लकी ड्रॉमध्ये, असे सर्व प्रेक्षक आणि जे प्रामाणिकपणाने जॉय आलुकासमध्ये आपलं भविष्याचे निवेश केलेले असे लोक आहे, सर्वजण इथं बसलेले आहेत. केरळमध्ये एक प्रथा आहे, सर्वात एखादा घरी मुलगी जन्माला आला की सोन्याचा निवेश करण्याचा सुरुवात करतात. त्याचं कारण असं आहे की सोनं असं एक इन्व्हेस्टमेंट आहे ज्याच्या अनेक वर्षानंतर पण त्याच्या मोबदला आपल्या चांगल्या पद्धतीने मिळत असतो. आणि जॉय आलुकासच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये, खास करून पुण्यामध्ये, त्यातल्या त्यात पिंपरी चिंचवड या औद्योगिक शहरामध्ये असा एक आपल्या सर्वांना एक चांगला संधी उपलब्ध करून दिलेली आहे की आपलं भविष्य निवेश करण्यासाठी आपल्याला एक संधी उपलब्ध करून दिलेली असे जॉय आलुक्कास आहे. जॉय आलुक्कास हे एक चांगलं ब्रँड आहे. आज केरळमध्ये त्यांचे अनेक दुकान आहे.
ये पुणे पुणे का सेकंड शोरूम है, एक डेक्कन में, इसके बाद में अभी पिंपरी में शोरूम ओपन किया. हमने का एक्चुअली स्टार्टिंग से अच्छा रिस्पॉन्स अपने को मिल रहा है. अभी एक्चुअली अपने को ऑलरेडी पुणे का पुणे से कस्टमर है, पुणे का पूरा एरिया का कस्टमर है ऑलरेडी है, लेकिन साथ में हम पिंपरी का अच्छा रिस्पॉन्स अपने को मिल रहा है. तो every time every two months में अपने एक एक ऑफर भी लेके आया अपने पिंपरी पिंपरी पब्लिक के लिए, अपने कस्टमर के लिए. साथ में एक बम्पर ऑफर ऐसे रखा एक्चुअली अपना ये कार का. इसका रिस्पॉन्स बहुत अच्छा था. सब लोग अभी अभी इतना लेके आ, मेरे को मालूम पड़ रहा है अभी कितना एक्साइटमेंट है अपना ऑफर के लिए. Anyway thank you thank you so much. Okay, सब लोग आप, आप लोग आए, इतना टाइम वेट कर रहे हैं. ओके, वो विनर विनर को वेट के लिए, उसके लिए thank you so much.
और दोस्तों, इसमें जिसका भी नाम होगा ना, वो नाम हम अनाउंस करेंगे विद काउंटडाउन.
मैं ऐसा समझता हूँ कि मेरे लकी हाथ से ऐसे आदमी का निकले या कस्टमर का निकले जो यहाँ उपस्थित है, तो भगवान से प्रार्थना करता हूँ कि इनमें से किसी को आने तो उसका एक्साइटमेंट अलग रहेगा. नहीं तो जैसे ही नाम अनाउंस होएगा दो मिनट में सब खाली हो जाए. तो
हो जाए फिर एक बार. क्या बात. आणि राजेश सर पूर्ण मेहनत करत आहेत. आम्ही त्या चिट फिरवल्या होत्या तरी सुद्धा ते स्वतःच्या हाताने स्वतः आतमध्ये त्या चिट फिरवत आहेत. क्या बात है.
चालू
चलिए, निकालनी है चिट, रेडी? ओके. अच्छा, यहाँ पर जितनी भी मेरी ब्यूटीफुल लेडीज है, गर्ल्स, जरा आवाज होनी चाहिए. चिट निकालनी है, कूपन निकालना है. क्या बात है. ओके, तो दोस्तों मेरे पास है उनका नाम जो जीत चुके हैं. ये हमारे पीछे जो महिंद्रा थार है. अगर आप चाहते हैं कि मैं ये नाम अनाउंस करूं, आप सब लोग मेरे साथ एक काउंटडाउन करेंगे एंड आफ्टर वन मैं ये नाम अनाउंस करूंगी और उस काउंटडाउन में मुझे आपकी eight, seven, six, Four, three, two, one. And Mahindra Thar winner name is Mister Vishal Shinde. Vishal Shinde यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. विशाल शिंदे आहेत का इथे उपस्थित? आहेत विशाल शिंदे? नंबर आहे J P seven zero four seven five seven zero. Vishal Shinde. चलिए विशाल शिंदे जी को जरा कॉल किया जाए. विमल सर,
हा, येतोय.
मी जॉय अलुकासच्या वतीने बोलते. मला सांगा तुम्ही सध्या काय करताय?
म्हणजे कशाशी रिलेटेड?
<laughs> नाही म्हणजे तुम्ही जर उभे आहात तर कृपया तुम्ही बसून घ्या, कारण तुम्हाला आनंदाचा मोठा धक्का लागणार आहे. तुम्ही जो आपला लकी ड्रॉ चालू होता, जो आज इव्हेंट तुम्ही मिस केलेला आहे थोडासा, त्यामध्ये तुम्ही जिंकलेला आहात महिंद्रा थार. कसं वाटतंय तुम्हाला?
कुठून बोलताय तुम्ही? कुठल्या ऑफिसमधून बोलताय?
बघा त्यांना कन्फर्मच नाहीये. नाही ऍक्च्युली आज आजकाल बरोबर आहे, ते गव्हर्नमेंटची ऍड चालते ना की कोणताही कॉल आला तर त्यावर विश्वास ठेवू नका. मी पिंपरीमध्ये आपलं जे शोरूम आहे सर तिथून बोलतीये. आता विश्वास बसलाय तुमचा?
पण मी पिंपरीच्या शोरूमला कधी गेलोच नाही मी शॉपिंग.
अच्छा ओके. पुणेमधलं पुणेमधलं जे आपलं शोरूम आहे,
हम्म.
पुणेमधलं आपलं जे शोरूम आहे सर,
हा, जे एम रोडचं.
बरोबर आहे ना? ओके, मग तिथे केली आहे ना सर तुम्ही शॉपिंग?
हो. हो, तिथे गेली, पण तेच म्हणजे पिंपरीला नाही गेली.
अच्छा असं आहे का? क्या बात आहे, काय ऑनेस्टी. <laughs> अच्छा पण मला सांगा, तुम्ही तिथे तुमच्या नावाचं कुपन लिहून ह्याच्यामध्ये टाकलं होतं ना बॉक्समध्ये?
हो हो, टाकलं होतं.
हा, मग तुम्हाला अपेक्षा होती ना की तुम्ही महिंद्रा थार जिंकणार आहात?
काय जिंकले?
महिंद्रा थार. अक्षरशः बायकोकडे फोन दिला त्यांनी मुलीचा आवाज ऐकून.
नाही नाही, ते आत्ताच आले ते.
अच्छा
तर
पण आम्ही जॉयआलुक्कासमध्ये टाकलं होतं.
हा, मग मॅम मी जॉयआलुक्कास मधूनच बोलतीये. किसको पहचानते हैं जॉयआलुक्कास में से? ओके, जॉयआलुक्कास मध्ये आज जो इव्हेंट होता तुम्हाला माहीतच असेल, आपला जो लकी ड्रॉ चालू आहे अठरा ऑक्टोबर पासून एकतीस डिसेंबर पर्यंतचा, त्यामध्ये तुम्ही जे लकी ड्रॉ कुपन टाकलं होतं ना मॅम, त्यामध्ये तुम्ही जिंकलेला आहात महिंद्रा थार.
हम्म.
जे गिफ्ट होतं आपलं, त्यामध्ये तुमचा लकी नंबर आलेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
काय करावं लागेल म्हणजे, what is the procedure पुढे?
अच्छा, मग त्यांना तुम्हाला प्रोसिजर फक्त हीच आहे की तुम्ही आता चांगले कपडे घाला, लवकरात लवकर पिंपरीला आपलं जे जॉयआलुक्कासचं शोरूम आहे तिथे या आणि एक व्हिडिओ कॉल करू शकता का तुम्ही या सेम नंबरवरती, जेणेकरून आम्ही तुम्हाला तुमची महिंद्रा थार दाखवू शकतो.
आता हसतायत. <laughs> विमल सर, मला वाटतं तुम्हाला अजून त्यांना दहा मिनिटं समजावून पूर्ण विश्वास बसवून द्यावा लागणार आहे. होतं, जेव्हा अनपेक्षित गोष्टी होतात ना तेव्हा असंच होतं. पण पुन्हा एकदा उपस्थित माझ्या सर्व कस्टमर्सचे मी मनापासून आभार व्यक्त करते. उपस्थित सर्व मान्यवरांचेही मी मनापासून आभार व्यक्त करते आणि जोयआलुक्कास ब्रँडचेही मी मनापासून आभार व्यक्त करते की पिंपरीमध्ये एवढं सुंदर असं आउटलेट, एवढं सुंदर असं शोरूम तुम्ही
या आठ वर्ष मी जोयआलुक्कास सोबत आहे. मी पुण्याच्या ब्रँचला होतो. आता हे नवीन शोरूम आमचं आठ महिन्यापूर्वी ओपन झालेलं आहे. त्यानिमित्तानं सर्व ग्राहकांसाठी आम्ही सप्टेंबर महिन्यापासून ते डिसेंबर थर्टी फर्स्टपर्यंत एक ऑफर दिली होती, ज्यामध्ये लकी ड्रॉ कुपनचं ऑफर होती. यामध्ये प्रत्येकी दहा हजाराच्या वर तुम्ही परचेस करत असाल तर एक कुपन, म्हणजे जस्ट एक्झाम्पल एक लाखाचं परचेस केलं तर दहा कुपन, असे कुपन आम्ही लकी ड्रॉमध्ये त्यामध्ये टाकले होते. त्याच्यात आठवड्या आठवड्याला आम्ही एक लकी ड्रॉ काढत होतो. त्यामध्ये सहा कुपन काढत होतो. पहिल्या पाच पाच कुपनांसाठी तुम्हाला पाच पाच हजारचे वाउचर, त्यासोबतच एक चार ग्रामचं नाणं, असे प्रत्येकी नऊ आठवडे आम्ही हे ऑफरचे कुपन काढले. त्यानंतर शेवटचा जो दहावा आठवडा होता तो शेवटचा आठवडा आम्ही पाच कुपन आणि सेम कॉईन काढलं. पण या व्यतिरिक्त आम्ही एक चमचमती एक थार गाडी आम्ही गिफ्ट म्हणून ठेवली होती. कस्टमरच्या आवडती एक कार आम्ही इथे इंट्रोड्यूस केली. म्हणजे लकी विनर विशाल विशाल शिंदे हा लकी विनर आहे जो थारचा जो आहे, त्यांना ही थार मिळालेली आहे. त्यांच्यासोबत आत्ताच आमचं बोलणं झालं आहे. ते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आम्हाला भेट देतील आणि तेही खूप खुश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या लकी विनरचं मी सर्व लकी विनरचं या सगळ्या आठवड्यांमध्ये मी जोयआलुक्कास सभेत त्यांचा आभारी मानतो आणि त्यांचं कॉंग्रॅच्युलेशनही बोलतो.